नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण युनिक आयडिया अशी बघणार आहोत. तर बघा, हे ब्लाऊज पीस आहे किंवा तुम्ही साडीमधलं ब्लाऊज पीस पण वापरू शकता किंवा दुसरं पण कापड वापरू शकता. तर बघा, हे बिनकामाचं ब्लाऊज पीस पडलेला आहे होता माझ्याकडं, तर मी त्याचा एकदम सुंदर असा यूज करणार आहे. तर बघा, इथं घेतलेला आहे मी ब्लाऊज पीस आणि इथं बघा, इथं घेतली आहे मी शॉपिंग बॅग. तर तुम्ही याच्याऐवजी गोणी पण घेऊ शकता. तर बघा, इथं घेतलेली आहे शॉपिंग बॅग आणि जे फॉर्म येतो आपल्या साडीमध्ये तो फॉर्म घेतलेला आहे मी आतमध्ये. तर तुम्ही याच्याऐवजी याच्यामध्ये गोणी पण घालू शकता. तर बघा, इथं घेतलेला आहे मी फॉर्म घेतलेला आहे. तर बघा, याची रुंदी आणि उंची सांगते मी. तर बघा, याची लांबी घ्यायची आपल्याला 28 इंच आणि याची रुंदी घ्यायची आहे आपल्याला 17 इंच या पद्धतीने. तर उरलेलं आता आपण हे साईडचं कट करून घेऊया 17 इंच घेऊन रुंदी याची वाली. बघा, मी हे कट करून घेतलं आहे 17 इंच. तर बघा, आता आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायचं आहे आणि हे ब्लाऊज पीस आपल्याला असा सोयीचा आथरून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि आता हा याच्यावरती ठेवून याला आपण पिना पॅक करून घेऊया. तर बघा, मी कट करून घेतलेला आहे. साईडने थोडं थोडं जास्त कापड ठेवलेलं आहे. जेव्हा आपण हे पॅक करू तेव्हा आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर याला आता आपण पिना लावून घेऊया आणि आपण याच्यावरती अशा आडव्या उभ्या लाईनी म्हणजे मशीनवरती टिप मारून घेऊया. तर बघा, आडव्या उभ्या टिपा मारून घेतलेल्या आहे. आता हे उरलेलं कापड आहे हे आपण कट करून टाकूया याच्या लेवल. तर बघा, आता आपण हे चारी कोपरे कापून घेतलेले आहे. तर बघा, एकदम सुंदर असं तयार झालेलं आहे हे.
तर बघा मी इथं चेन घेतलेली आहे. तर आता आपल्याला अशी उलटी ठेवून घ्यायची आहे या सोयीच्या कापड्यावरती आणि याला अशी इथं अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे सरळ आणि इकडच्या साईडनं पण तसंच करून घ्यायचं आहे. तर चला आता आपण ही टीप मारून घेऊया आणि याच्यावरती अशी करून दाब टीप देऊन घेऊया. बघा चेन लावून घेतलेली आहे आणि याच्यावरती दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर आता आपण याला रनर टाकून घेऊया. तर मी जीप ओपन केली होती, तर आता आपल्याला याच्यातून रनर टाकून घ्यायचा या पद्धतीने. थोडंसं याचा धागा काढायचा दोन्ही साईडनी आणि याच्यामध्ये रनर गुंतून घ्यायचा आहे. तर बघा याच्यामध्ये चेन घालून घेतलेली आहे या पद्धतीने रनर पण. तर हे उरलेलं आपल्याला हे कापड कट करून घ्यायचं आहे, म्हणजे हे चेन कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर आता आपण हे थोडंसं पॅक करून घेऊया किंवा पिन लावून घेऊया इथं लेवलला, म्हणजे इथं खुल्लं आहे म्हणून. तर बघा मी इथं थोडंसं टिच करून घेतलेलं आहे. तर आता आपण हे उलटं करून घेऊया. तर बघा आपल्याला ही मध्य चेन अशी ठेवून घ्यायची आहे आणि एकूण 3.5 किंवा 3 इंच घ्यायचं आहे या पद्धतीने असं. तर मी इथं पिना लावून घेतलेलं आहे, म्हणजे जे आहे असं वाला आपलं, तर असं ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथं 3.5 किंवा 3 घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा असं इकडून बंद आहे, तर असं आपल्याला 3.5 घ्यायचं आहे, तुम्ही 3 पण घेऊ शकता. तर आता हे घेतल्याच्या नंतर दोन्ही साईडनी तर आपल्याला अर्धा अर्धा इंच अशी टिपा मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर बघा अशा पक्क्या टिपा मारून घेतलेल्या आहे, मी 2-2 टिपा मारून घेतलेल्या आहे. तर आता आपण ह्या पिना काढून घेऊया. पिना काढून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला इथं अजून बॉक्स मारून घ्यायचे आहे अडीच अडीच इंचाचे, इथं अडीच आणि इथं अडीच, इथं अडीच.
तर बघा मी अडीच अडीच इंचाचे बॉक्स तयार करून घेतलेले आहे. जे आपण इथं अर्धा इंचाची टीप मारून घेतलेली आहे तिथून आपल्याला अडीच इंच अशी ठेवून घ्यायची आहे आणि इकडून अशी अडीच. तर बघा मी असे बॉक्स तयार करून घेतलेले आहे चारी बाजूकडून, जिथून टीप मारली तिथून अशी अडीच आणि अशी अडीच, चारी पण बॉक्स. तर आता हे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघा अडीच अडीच इंचाचे बॉक्स आपण आता हे कट करून घेतलेले आहे. तर बघा आता आपल्याला इथं बेल्ट बनवून घ्यायचा आहे. तर बघा मी इथं शॉपिंग बॅगचं कापड उरलेलं होतं ते घेतलेलं आहे ब्लाऊज पीसामधलं. तर याचीवाली लांबी आहे 16 इंच, तुम्ही 15 पण 14 पण घेऊ शकता आणि रुंदी आहे याची 3.5. तर याचा आपल्याला आता बेल्ट तयार करून घ्यायचा आहे. या पद्धतीने असं मध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला आणि याचा असा बेल्ट आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर बघा मी बेल्ट तयार करून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा आता आपल्याला हे बॉक्स आहे इकडचा, हे खालच्या बाजूचा, तर त्याला अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे पक्क्या दोन्ही साईडने. तसंच करायचं आहे या साईडने पक्क्या दोन दोन टिपा मारून घ्यायच्या आहे. तर बघा दोन्ही साईडनी दोन दोन टिपा मारून घेतलेल्या आहे पक्क्या. तर बघा आता इकडून आपलीवाली चेन आहे त्या साईडने आपल्याला तर बघा असं घ्यायचं आहे. जे बेल्ट आपण बनवून घेतलेला आहे तो बेल्ट आपल्याला असं आतमध्ये टाकून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि त्याला इथं ठेवून घ्यायचा आहे. जी ही टीप मारलेली आहे तिथं असा ठेवून घ्यायचा आहे आणि त्याला पण अशीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे दोन्ही साईडनी. तर याला आपण पिना लावून घेऊया. तर बघा इथं पिन पॅक केलेली आहे आणि इकडच्या साईडने पण तसंच करायचं आहे. बेल्ट नीट सोयीचा बघून घ्यायचा आहे आपल्याला आणि तो पण इथं असा पॅक करून घ्यायचा आहे आणि इथं पण पिन लावून घ्यायची आणि याच्यावर अशा डबल टिपा मारून घ्यायच्या दोन दोन. तर बघा दोन्ही कोण पण टिपा मारून घेतलेल्या आहे या पद्धतीने अशा बेल्ट ठेवून. तर तुम्ही याला असं गोट पण करू शकता या पद्धतीने, अशी टीप मारून असा गोट पण करू शकता. तर बघा या पद्धतीने म्हणजे हे दिसणार नाही. तर बघा आता आपण ही जीप ओपन करूया.
तर बघा, मी सोयीची करून घेतलेली आहे. तर बघा, आपल्याला टिफिन बॅग किंवा जेव्हा आपण प्रवासाला जातो याच्यामध्ये टिफिन पण नेऊ शकतो किंवा आता मुलं सहलला वगैरे जाते त्यांना पण टिफिन बॅग खूप सुंदर अशी झालेली आहे. तर बघा, घरचे घरी आपलीवाली तयार झालेली आहे, एकदम सुंदर अशी बॉक्स टाईप. तर तुम्ही नक्की बनवा, एकदम सुंदर अशी झालेली आहे. तर बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला टिफिन वगैरे पण ठेवून दाखवते. तर बघा, मी याच्यामध्ये टिफिन ठेवून घेतलेला आहे. तर बघा, याच्यात 3 ताळी टिफिन डबा पण बसवलेला आहे आणि एकूण छोटे छोटे 2 डबे. आणि तुम्ही याच्यामध्ये पाण्याची बॉटल पण छोटी किंवा मोठी याच्यामध्ये घालून नेऊ शकता या पद्धतीने अशी. हे बघा, किती सुंदर अशी झालेली आहे. तर बघा, एकदम सुंदर अशी आपली टिफिन बॅग किंवा प्रवासाला पण जाण्यासाठी एकदम योग्य झालेली आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.